जय महाराष्ट्र मित्रांनो. माझ्यामध्ये सुद्धा दैवी उत्साहाचा झरा वाहतोय का नाही हे पाहण्यासाठी मी पण शेड्यूल बनवले. शरीराचा खुराक, सोमवारी काय खाणार क्वेश्चन मार्क टाकलाय, बुधवारी काय खाणार क्वेश्चन मार्क टाकलाय, पण एकच वाक्य लिहिले, योग्य समतोल चांगला आहार घेणे, व्यायाम योग प्राणायाम करणे 2026. लहानपणी मित्रांनो आपण राक्षसांच्या कथा ऐकलेल्या आहेत. गावातली लोक काय करायचे, त्या राक्षसाला जेवण्यासाठी सोमवारी, मंगळवारी, बुधवारी वेगवेगळे मेनू ठेवायचे. तुम्हाला वाटत नाही का हा आपला मेनू आहे तो? आज रविवार संपायच्या अगोदर सोमवारी काय खाणार याचं मी लिहून ठेवलंय, बरोबर? खाण्याचं नियोजन करणारा, अति खाणारा सैतानाचा मित्र असतो. आणि देव कांदा भाजी भाकरी अवघी विटाई माझी. देवाला कमी जेवणारे पण चांगलं खाणारे लोक आवडतात. आपली भक्ती कुठल्या दिशेने बघा. हा आहार जर माझा चांगला असेल आणि याच्यावरती मी कॉन्स्टंटली एक वर्ष काम करणार असेल तर आपण देवाचे मित्र होण्यासाठी प्रयत्न करतोय, अन्यथा नाही. त्यामुळं माझं पण अभिनंदन करा, तुमचं पण अभिनंदन, तुम्ही जर असं बनवलं असेल तर. पण मित्रांनो, गेली 5 वर्ष झालं हे मी असं बनवतोय, पण काय माझं 1 ग्रॅम पण वजन कमी होईना झाले. का कमी होईना झाले मला तर काय माहित नाही. तुमचं झालं असेल तर तुम्ही सांगा. पण मित्रांनो, 2026 साली आपल्याला शरीराबरोबर मनाचा आहार कोणता? मी शरीराचा आहार ठरवला, पण मनाचा आहार कोणता? एका बाजूला मी शरीर चांगलं करतोय, पण मन चांगलं घडवण्यासाठी कोणता आहार घेतोय माहिती नाही. मनाचा आहार कोणता माहिती नाही. असं का? तर 2026 साली मित्रांनो आपलं मॅनिफेस्टेशन, आकर्षणाचा नियम यशस्वी होण्यासाठी, आपल्या मनातील इच्छा फलद्रूप होण्यासाठी, मिळण्यासाठी आपल्याला मनाचा आहार सुद्धा घ्यावा लागेल. जसं इकडं मी शरीराचा खुराक बनवलेला आहे, तसं मनाचा सुद्धा आहार मला निर्माण करावा लागेल. मनाचा आहार कोणता याच्यावर तुम्ही विचार करा, मी करतो आणि नवीन वर्षात दोघं मिळून आपण याच्यावरती काम करू. धन्यवाद.